आता मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात होतोय, कारण eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची ऑफर नाकारलेली आहे. eknath shinde यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि narendra modi व amit shah जे ठरवतील, ज्यांना मुख्यमंत्री करतील त्याला माझा पाठिंबा राहील, मात्र मी आता इथून पुढे कॉमन मॅन असेल, सी एमचा अर्थ त्यांनी कॉमन मॅन असं सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी जो आहे तो एकंदरीतच सी एम पदाचा दावा सोडला. मात्र उपमुख्यमंत्री पद एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे आहे आणि त्या उपमुख्यमंत्री पदावर एक मोठा ज्येष्ठ नेता विराजमान होणार आहे. त्या नेत्याचं नाव दादा भुसे आहे. मित्रांनो, मालेगावच्या सीटवरून विजय होऊन आलेत, विक्रमी विजय लीड घेतली त्यांनी. खूप पाच टर्म वेळा आमदार आहेत ते दादा भुसे, जे नेते जे सर्वात जवळचे मानले जातात एकनाथ शिंदेच्या. आधी काळापासून जेव्हा shivsena होती तेव्हा eknath shinde व दादा भुसे हेच मुख्य नेते होते महाराष्ट्रामध्ये शिवसेनेकडून. मात्र भुसेंना उपमुख्यमंत्री पद मिळणार तर मग दोन उपमुख्यमंत्री होतील, दादा भुसे सुद्धा असू शकतात त्यामध्येच eknath shinde यांच्या शिवसेनेकडून आणि ajit pawar तिथं राष्ट्रवादीच्या खेम्यामधून असू शकतात. मात्र खरंच केंद्रीय नेतृत्व जे ते उपमुख्यमंत्री पद जे ते शिंदेना देते न देता दादा भुसेंना देईल का याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं, कारण उपमुख्यमंत्री पद जर एखाद्या मोठ्या नेत्याला मिळत नसेल तर ते उपमुख्यमंत्री पद शिंदेच्या शिवसेनेला जाईल का, हा देखील एक प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरंच दादा भुसे उपमुख्यमंत्री होतील का? सांगायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.